हा 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आपण तो दिवा देतो त्यांना. पाट आहे 50 आहेत, 80 आहेत.
काय किंमत आहे? अच्छा, हे कसं आहे?
हा आपण 80 रुपयाला देतो कस्टमरला. क्वांटिटी 10 वर्ष वापरत नाही, काळा पडत नाही. काळा पडला तर आपण कलश आहे, हा एक नंबर आहे, तो आपण रुपयाला देतो. प्युअर पितळमध्ये आहे.
हा हा, 2 नंबरची किंमत काय? दोन्ही.
तांब्या दोन्ही पण आहे त्याच्यामध्ये, पण जास्त आपण पितळ तांब्यात चालतो.
अच्छा,
प्युअर प्लेट 20 रुपयाला.
हा, म्हणजे आपण असं जर वाटी घेतली त्याच्यावर हे झाकण पण आपण दादा हे पण आणि डिझाईन पण आहे त्याच्यावर आहे.
हा प्लेट मध्ये जड आहे, हो जड आहे, क्वालिटी चांगला, डिझाईन वाला अन्नपूर्णा पंचधातू मध्ये.
अरे,
हे आहे दादर स्टेशन. आपण आज जाणार आहोत दादर वेस्टला आणि दादर स्टेशनला लागूनच हा ब्रिज आहे, जो आहे पब्लिक ब्रिज. ह्या ब्रिजवरनं आपण खाली आलो की समोरच आपल्याला दिसतं ते दादर मार्केट आणि जवळच आहे लागून ब्रिजला जे आहे फुल मार्केट. ह्या फुल मार्केटचा हा जो ब्रिज आहे, ह्या ब्रिज खालना जेव्हा आपण सरळ जातो तिथनं आपल्याला समोरच येतो कबूतरखाना आणि कबूतरखान्याच्या जवळ छोटे छोटे स्टॉल लागलेत. त्या स्टॉलवर आपल्याला बरीच असे पूजेचे साहित्य मिळेल, जसं की मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणारा कलश.
मी Mumbai Chi Chedva आज आली आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये एक छोटस स्टॉल आहे, तिथे आपल्याला देवीसाठी कलर, छोटे छोटे पात आणि हळदी कुंकासाठी देण्यासाठी भांडी आपल्याला मिळतील, ते बघूया. आणि बरंच त्या स्टॉलवर आहे ना, आता आपला पहिला गुरुवार येणार आहे त्यासाठी आहे. तर हे स्टॉल अगदी हाय कुठे, हे आहे दादर डिपार्टमेंट स्टोर. तिकडनं तुम्ही सरळ आलात अगदी समोरच आशा स्टोर आहे. आशा स्टोरच्या इथनं तुम्ही आलात की अगदी दुसरंच जे स्टॉल आहे ते या दादांचं आहे. इथे आपल्याला आता आहे ना खास पहिल्या गुरुवारसाठी महालक्ष्मीसाठी बरीच अशी भांडी घेता येतील आणि बरेच असे कलश पण आहे. बाकी सर्व आहे ना आपलं साहित्य आहे जे आपल्याला लागतील त्याप्रमाणे. तर तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दादर वेस्ट मध्ये अशी खरेदी करता येईल. चला आता मग जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. महालक्ष्मीच्या उपवासासाठी, गुरुवारसाठी, मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी आमच्याकडे काही बऱ्याच व्हरायटी आहेत.
हा हा हा, अच्छा, कलश आहे तिथे.
कलश आहे, कलश आहे, तामण आहे, पंचारती आहे, समय आहे.
समई याची काय किंमत आहे?
ही आहे तुम्हाला बसेल जर क्वांटिटी घेतली 140 ला बसेल, सिंगलला 150 ला बसेल. ही 200 आहे, ही 250 आहे.
अच्छा,
एक नंबर दिवा. आणि जे वॉरंट आहे, 2 महिन्यानंतर लिकेज झालं तरी आपण त्याला रिप्लेस देतो.
हा
कंपनी आपण समोरून देते, रिप्लेस देते आपल्याला. प्लस हा आहे 1.5 नंबर, हा 400 ला आहे. तो 550 चा मार्केटमध्ये रेट आहे, तो आपण 400 ला देतो.
हा 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आपण तो दिवा देतो त्यांना. ही 100 रुपये पासून ते आपण 350-400 पर्यंत देतो. ते नंबर वाईज आहे, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, त्याचा नंबरवरती येतं. ते साईज असेल त्या पद्धतीत रेट कमीत कमी रेट मध्ये आपण हे करतो.
म्हणजे जशी साईज असेल तशी किंमत. अच्छा
हा डायमंड दिवा आहे, हा बाहेर 250 रुपये रेट आहे, आपण हा 150 ला काही देतो कस्टमरला.
अच्छा, आणि हे पाट आहे ते मला असे सांगा काय किंमत आहे?
हे पाट आहे 50 आहेत, 80 आहेत, 120 आहेत.
अच्छा,
हा 150 आहे, तो 250 आहे.
150, 250 वाला जरा मला दाखवा.
थोडा मोठा आहे ना साईज?
हा मोठी साईज आहे. हा आपल्याला आपण कस्टमर जास्तीत जास्त 200 पर्यंत आपण देतो त्यांना.
ही मोठी साईज आहे. देतो. अच्छा, आणि हे अगरबत्तीचे आहेत ते?
अगरबत्तीचा आहे बघा हे.
हा, हे कसं आहे?
हा आपण 80 रुपयाला देतो कस्टमरला क्वांटिटी मध्ये.
अच्छा, क्वांटिटी मध्ये.
सिंगल घेतला तर 100ला देतो तो.
अच्छा, हे पण अगरबत्ती स्टँड आहे.
हे अगरबत्ती आहे लाकडामध्ये, चांगली क्वालिटी आहे. आपण हा 150 रुपयाला देतो, 220 आहे, 150ला देतो होलसेल रेट मध्ये.
अच्छा, आणि
हा व्हाईट मेटल आहे. हा किती वर्ष वापरला तरी काळा पडत नाहीये. हा आपण 150 रुपयाला कस्टमरला देतो आहे दुकान.
150 रुपयाला आहे.
हा 150 रुपयाला.
हा, आणि जाड पण आहे.
जाड आहे तो, क्वालिटी आहे त्याची आणि काळा पडत नाही. 10 वर्ष वापरत नाही, काळा पडत नाही. काळा पडला तर आपण रिप्लेस देतो कस्टमरला. हे दुकानमध्ये त्याचे 200-250 रेट आहे त्याचा.
हा, आणि हे जे छोटे आहेत ते सर्व?
हा 100ला देतो आपण पितळेचा.
अच्छा, पितळेचे.
120 बाहेर 130 रुपये स्टोअरला रेट आहे त्याचा.
नाही, हे छोटे छोटे आहेत, हे गडवे मला सांगा किंमत.
हे 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
अच्छा, हा 100 रुपये. आणि बाकीचे हे सगळे मोठे?
80ला पण देतो. हे 8 नंबर आहे तो. हा एक कळशी आहे चिरागची, आपण हा 250 रुपयाला देतो कस्टमरला.
अच्छा, आणि सर्वात मोठा आहे तो कलश?
कलश मोठा आहे तो, सर्वात कलश आहे. हा 1 नंबर आहे, तो आपण 700 रुपयाला देतो. स्टोअर मध्ये 1200 रुपये, 900 रुपये रेट घेतात त्याचे, आपण 700ला देतो तो प्युअर मध्ये आणि चिराग कंपनीचा.
अच्छा, बरोबर. आणि हा असा जर तुम्हाला मोठा घ्यायचा असेल तर इथे 900 ला देणार ना?
मोठा 2 नंबर घेतला तर तो आपण 900ला देतो. याच्यापेक्षा मोठी साईज येते.
हा, म्हणजे काकांकडे दोन्ही साईज आहेत, तिन्ही साईज.
दोन्ही साईज, तिन्ही साईज, साईज व्हरायटी भरपूर आहेत आणि क्वांटिटी मध्ये पण देतो आपण. क्वांटिटी मध्ये पण आपण त्यांना देतो सर्व्हिस गिरायक लागल्यात तर.
आणि आता मला असं वाटतं हे सगळे कोयरी आहेत.
ही कोयरी आहे, ही आपण 80 रुपयाला देतो. प्युअर पितळमध्ये आहे, 200 आहे, 80 रुपयाला देतो आपण ती.
हा हा, वा, मस्त आहे, मस्त मस्त.
120 रुपये रेट आहे तिचा.
आणि पंचारती पण आहेत.
ही पंचारती 200 रुपयाला या आहे 1 नंबरची.
साईज वाईज आहे ना?
साईज वाईज ते साईज वरती आहे.
काका हे मला आवडलं हे पण.
हे 110 रुपये पितळमध्ये.
वा, मस्त आहे पितळमध्ये. त्याचबरोबर ह्या पण अशा डिझायनिंग मध्ये हळदी कुंकाचा.
हे बघा, हे डिझाईन मध्ये आहे. हा प्युअर पितळ मध्ये येणार, 300 येणार.
हा हा, हे कसे आहेत? प्युअर पितळ आहे काका?
प्युअर पितळ, प्युअर पितळ झाकणवाले.
हा, अच्छा, झाकणवाले. याची काय किंमत आहे?
अशी स्टोअर मध्ये घ्यायला गेला तर ती ही 350ला आहे. ही आपण गिरायकाला 200 ते 250च्या रेंज मध्ये देतो. क्वांटिटी असेल तर 180 ला पण आपण देतो, क्वांटिटी जर घेतली तर ती.
अरे वा, घेतली तर. आणि आता आहे ना मार्गशीर्ष महिना आहे, बऱ्याच माझ्या मैत्रिणी गुरुवारसाठी आहे ना असे छोटे छोटे काही वस्तू बघतात वाटण्यासाठी, तर त्याही दादांकडे आहेत.
मार्गशीर्ष मध्ये हा हे बघा, हे वाटण्यासाठी
काय किंमत आहे याची?
ही अशी सिंगल घ्यायला गेलं तर 60 ला येते, पण आपण क्वांटिटी घेतली तर 40 ला देतो.
अच्छा, 40 ला देतात.
40 38 ला पण देतो क्वांटिटी वर.
आणि इथे साईज पण आहे ना काका?
साईज आहे, हे 0 आहे, हे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर.
आणि एक 2 नंबरची किंमत काय?
ही 2 नंबर आहे, ही आपण 80 ला देतो. जाड आहे, क्वालिटी जाड येते त्याची, जाड क्वालिटी मध्ये, प्युअर मध्ये.
80 रुपये. जाड आहे, हो जाड आहे, क्वालिटी एकदम जाड आहे, बरोबर.
आणि ही आहे ती पुढची?
ही 120, ही 100ला देतो क्वांटिटी मध्ये आपण.
100ला. अच्छा.
हा देवगड आहे, देवासाठी पाणी आणि हमेशा लागणाऱ्या वस्तू आहेत.
हा, पितळ आणि तांब्या दोन्ही.
पितळ आणि तांब्या दोन्ही पण आहे त्याच्यामध्ये, पण जास्त आपण पितळ तांब्याच चालतं जास्त.
अच्छा, जास्त. आणि याची किंमत काय?
हे जे आहे 100, असे स्टोअर मध्ये गेलं तर 160 रुपये, पण आपण ते 100ला देतो. क्वांटिटी घेतले तर कमी करतो.
100ला. अच्छा हो का. आणि हे छोटे छोटे दिवे पण आहे, असे पण वाटतात हळदी कुंकवासाठी.
हा, हळदी कुंकवासाठी
त्याची किंमत काय?
40 पासून स्टार्ट आहे.
40 रुपयापासून. अच्छा, मस्त.
हा, 40 पासून स्टार्ट आहे, ते तुमच्या क्वांटिटीवर.
हा, आणि ही जी घंटी आहे ना ती मला थोडी वेगळी दिसते, काशाची मला दाखवा जरा.
ती काशाची घंटे आहे, ही पितळ आणि कासा मिळते. ही बघा
हा, वाजवा ती.
120, ही 350 ला बसते आहे स्टोअर मध्ये 450 रुपये रेट. ती 250च्या रेंज मध्ये आपण कस्टमरला ते करतो.
450. अच्छा, इथे छोट्या छोट्या वाट्या पण आहेत, या कशा आहेत? दूध साखर वगैरे आपण ठेवू शकतो.
हा, ही 60 रुपयाला बसते, पितळ प्युअर जाड मध्ये
प्युअर पितळ. अच्छा, आणि हे जे छोटे छोटे ग्लास आहेत ते 50 रुपये, म्हणजे पाणी वगैरे ठेवायला देवासाठी.
50. पाणी वगैरे देवासाठी. ही बघा छोटी प्लेट पितळेची प्युअर प्लेट 20 रुपयाला.
छोटी प्लेट. हा, म्हणजे आपण असं जर वाटी घेतली त्याच्यावर हे झाकण पण आपण असं घेऊ शकतो.
हा, प्लेट मध्ये ठेवू शकतो.
याची किती किंमत बोलाल?
ते 20 रुपये.
20 रुपये.
आणि हे बघा पंचधातूमध्ये मूर्ती, ही दुकानमध्ये 750 रुपये रेट आहे, ती गिऱ्हाईकाला आपण 400 पर्यंत प्युअर मध्ये.
मस्त. गणपती बाप्पा. वा, आणि बरेच आहे काका तुमच्याकडे ना मूर्त्या.
मूर्त्या सगळ्या आहेत.
बालगोपाल आहे, महालक्ष्मी आहे, स्वामी समर्थ आहेत आपले. स्वामींची मस्तच आहे मूर्ती पंचधातू मध्ये.
हे पंचधातूमध्ये.
वा, छान आहे पण खूप सुंदर आहे. आणि हा काय आहे कलश?
हा कळश आहे, ते
हा, नारळ आहे.
नारळवरती ठेवलेला आहे.
मस्त. कितीला आहे हा पूर्ण?
हा पूर्ण सेट 150 ला बसतो.
150 ला आहे. आणि याच्यात मोठा पण आहे.
150. तसंच आहे. मोठा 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 पाहिजे तर ते कस्टमरचे रिक्वायरमेंट असेल तर, पण हा रेग्युलर साईज हाच चालतो.
हा, आणि मोठे दिवे पण आहे ना बरेच.
सगळे मोठे दिवे जाड मध्ये आहेत, ते काचवाले दिवे. हा दिवा बघा, हा 1200 रुपये रेट आहे, कस्टमरला आपण 800 पर्यंत देतो.
अच्छा
जाड मध्ये क्वालिटी पण चांगली आहे, जाड आहे, वाटी मोठी आहे त्याची.
अच्छा. हा हा हा. आणि तुमच्याकडे मी बघितलं छोट्या समई होत्या जोडीमध्ये, त्याची काय किंमत आहे? हा, त्या.
ही 300 रुपये जोडी आहे, ही 400 ला जोडी आहे.
अच्छा.
हे मोठे 10 नंबर पर्यंत समय आहे 1200.
हा हा हा. ती मोठी दादा दाखवा उचलून जरा.
तामन
हा, ही कशी आहे?
ही 1200 रुपये जोडी आहे, 10 नंबर.
10 नंबर आहे.
1800 रुपये दुकानात रेट आहे तिचा.
अच्छा, आणि तामण दाखवा प्रत्येक साईज मध्ये.
हे छोटा आहे 130 रुपये.
अच्छा, 130. तामण बरेच आहे दादांकडे.
7 नंबर घेतलं तर हे तुम्हाला 250 ला बसते.
हा, 250 ला.
350 रुपये स्टोअर मध्ये रेट आहे तिचा. हे पितळ आहे, पितळेची जाड क्वांटिटी मध्ये येणार.
अच्छा, हे पितळेमध्ये, त्याची काय किंमत आहे?
पितळेमध्ये 160 प्युअर आणि जाड चांगली क्वालिटी आणि डिझाईन वाला आहे.
प्युअर आहे हा. 160.
हे पितळमध्ये आहे, ओरिजिनल आहे, पितळेचं डिझाईन वाला आणि जाड क्वालिटी पण, क्वालिटी खूप जाड आहे, चांगली क्वालिटी आहे.
हा. अच्छा.
हे कस्टमरला आपण हे कमीत कमी स्टोअर मध्ये घ्यायला गेलं तर 300-350चा रेट आहे, तो आपण 200-250 ला पे करतो कस्टमरला.
अच्छा, पण जड आहे दादा हे पण आणि डिझाईन पण आहे त्याच्यात.
जड आहे, हो जड आहे, क्वालिटी चांगला, डिझाईन वाला आहे ते.
म्हणजे कोणाला असं गिफ्ट द्यायचं त्यासाठी पण चांगलं आहे.
गिफ्ट वगैरे दिले ते गिफ्ट द्यायसाठीच जातात जास्त क्वांटिटी मध्ये.
अच्छा, आणि छोटे पण आहेत ना तुमच्याकडे असे?
छोटे आहे, सगळे साईजचे आहेत.
याची काय किंमत आहे?
हे 100-150च्या रेंज मध्ये आहे.
अच्छा, बरेच आहेत तुमच्याकडे. आणि असे तुम्हाला इथे भांडी घेता येतील दादांच्या शॉपवर. खास मी कलश साठी दाखवते तुम्हाला. हे दादांकडे कलश खूप छान आहे.
मार्गशीर्ष मध्ये चिराग कंपनीचा आहे, चिराग कंपनीचा एक नंबर कलश आहे.
हा, बरेच असे कलश आहेत.
आणि अन्नपूर्णा पण आहेत पंचधातूमध्ये.
हा, बरेच जण इथे येऊन आहे ना दादांच्या स्टॉलवर अन्नपूर्णा देवींना विचारतात आहे, तर ते पण दादांकडे आहे.
हे बघा अन्नपूर्णा पंचधातूमध्ये
अरे वा, छान आहे खूपच. काय किंमत आहे?
ही 550 ला बसते आपल्याला, 750-800 रुपये स्टोअर मध्ये रेट आहे तिचा, प्युअर मध्ये ओरिजिनल पंचधातूमध्ये.
हा हा हा. अच्छा, लहान मोठ्या साईज मध्ये पण आहे.
लहान सगळे साईज येतात त्याच्यामध्ये, सर्व साईज येतात.
हे बघा, याच्यात पण आहे मस्त. छोटी पाहिजे,
पंचमुखी मारुती आहे,
छोटी पण असेल तर छोटी पण आहे. आणि पंचमुखी मारुती खूप मस्त आहे, त्याच्यावर छान काम केलंय मस्त.
मारुती
असे बरेच तुम्हाला इथे मूर्त्या, त्याशिवाय
गणपती.
अशी सर्व भांडी तुम्हाला इथे पूजेसाठी घेता येईल. ना भांडी घ्यायची आपल्या पूजेसाठी, खास गुरुवारसाठी किंवा अजून आपल्या पुढे सण येतील त्यासाठी, तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. हे बघा, असे छान छान इथे तुम्हाला भांडी घेता येईल. त्याचबरोबर दादा, हे जे स्टॉल आहे दादर वेस्ट मध्ये, किती जुनं हे तुमचं स्टॉल?
हे कमीत कमी आपल्याला आता 30-40 वर्ष झाली इथे.
30-40 वर्ष जुनं आहे दादाही सांगतात आहे, तर नक्की भेट द्या. बरीच इथे तुम्हाला भांडी बघायला भेटली असेल या व्हिडिओ मध्ये.
लग्नासाठी पण रिटर्न गिफ्ट साठी पण क्वांटिटी मध्ये होलसेल भावात आपण हे देतो.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे हेही ऑप्शन आहे, तर नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तेही इथे येऊन खरेदी करून घेतील. आणि अगदी कमी किमतीत दादा इथे देतात आणि त्यामुळे यांच्याकडे बरेच जण या स्टॉलवर व्हिजिट करतात. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरोबर ना दादा?
धन्यवाद.